नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. ह्या व्हिडिओमध्ये आपण क्रिस्पी अशी recipe बघणार आहोत, मुलांना आवडणारी आणि हेल्दीसुद्धा. चला तर मग recipe ला स्टार्ट करूया. त्याच्या आधी इथे मी घेतलेलं आहे एक वाटी गव्हाचं पीठ. त्याच्यानंतर अर्धी वाटी आपल्याला बेसन पीठ घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये कलौंजी टाकायचं आहे 1 चमचे, तुम्ही पांढरे तीळसुद्धा टाकू शकता. त्याच्यानंतर मी इथे टाकलेलं आहे तूप. तुम्ही तुपाऐवजी तेलसुद्धा टाकू शकता. कुरकुरीत होण्यासाठी तूप किंवा तेल टाका. त्याच्यानंतर चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. आता आपल्याला कोथिंबीर टाकायची आहे, तर मी भरपूर सारी कोथिंबीर टाकली आहे, आणि खूप छान आपल्याला दिसेल आणि फ्लेवर पण छान येतो. आता मी मिक्स करून घेणार आहे. अगोदर तूप आपल्याला सगळ्या पिठाला जे आहे ते लावून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे हातावर आपल्याला घासायचं आहे पीठ आणि छान तूप जे आहे सगळीकडे मिक्स झालं पाहिजे, लागलं पाहिजे. तूप छान मिक्स झालं तर ना कुरकुरीतपणा छान येतो, म्हणून आपल्याला अशा प्रकारे मिक्स करायचं आहे. त्याच्यानंतर पाहू शकता तूप मिक्स केल्यानंतर अशा प्रकारे एक बाइंडिंग तयार होतं पिठाला. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, थोडं थोडं पाणी टाकायचं आहे आणि हे पीठ मस्त मळून घ्यायचं आहे. तर एकदम पाणी नका टाकू, थोडं थोडं अशा प्रकारे टाका आणि घट्ट आपल्याला पिठाचा गोळा जे आहे ते बनवून घ्यायचा आहे. पातळ नका बनवू, मी तर घट्ट बनवून घेणार आहे. तर पाहू शकताय अगदी थोडं थोडं पाणी टाकत आहे आणि अशा प्रकारे मी मिक्स करत आहे आणि एक छान असं मळून घेणार आहे पीठ. तर छान असं आपल्याला जोर देऊन मळून घ्यायचं आहे. सगळं पीठ एकजीव झालं पाहिजे आणि सगळीकडे मीठ वगैरे जे आहे ते मिक्स झालं पाहिजे. तर पाहू शकताय मी अशा प्रकारे मिक्स करून घेते आहे. थोडं थोडं पाणी टाका, जास्त एकदम नका घालू, नाही तर पातळ होतं आणि नंतर अजून आपल्याला पीठ मिक्स करण्यात त्याच्यात चव राहत नाही मग. तर अशा प्रकारे मी पिठाचा गोळा तयार करून घेतलेला आहे. जास्त पातळ नाही आहे, छान असा घट्ट असा गोळा आहे, जास्त घट्ट नाही आहे, मध्यम आपल्याला अशा प्रकारे गोळा तयार करून घ्यायचा आहे पिठाचा. तर पाहू शकताय झालेला आहे. आता हे पीठ आपण झाकून ठेवूया, म्हणजे छान मऊ पडेल. त्याच्यानंतर इथे काही बटाटे मी उकडत घातले होते, 2च बटाटे उकडत घातले होते, त्याचं साल काढून घेतलेलं आहे. आता आपल्याला मॅशरने मॅश करून घ्यायचे आहेत, तुम्ही खिसूनसुद्धा घेऊ शकता. तर पाहू शकता मी अशा प्रकारे मॅश करून घेतलेले आहेत हे बटाटे. त्याच्यानंतर आपल्याला बटाट्यामध्ये टाकायचा आहे कांदा. तर एक कांदा बारीक कापून घेतला होता मी. त्याच्यानंतर कोथिंबीर, आपल्याला मसाला तयार करायचा आहे. त्याच्यानंतर काही बेसिक मसाले, कलरसाठी हळद पावडर, धना पावडर, गरम मसाला, लाल तिखट, तुम्ही लाल तिखटऐवजी हिरवी मिरचीसुद्धा बारीक बारीक कट करून घालू शकता. त्याच्यानंतर चाट मसाला, याच्याने चव खूप छान येते म्हणून मी ते चाट मसाला टाकलेला आहे. चाट मसाला नसेल तर आमचूर पावडरसुद्धा टाकू शकता तुम्ही. त्याच्यानंतर चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे आणि पूर्ण मसाला अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचा आहे. याच्याने आपल्याला मसाला गरम वगैरे करायची काहीच गरज नाही, याच्याने कलर खूप छान येतो आणि असा मसाल्याचा फ्लेवरसुद्धा छान येतो. तर पाहू शकता झटकीपट आपला मसाला हा तयार झालेला आहे आणि फ्लेवरसुद्धा छान आलेला आहे, कलरसुद्धा मसाल्याला खूप छान आलेला आहे. आपला मसाला रेडी झालेला आहे. आता या मसाल्याला साईडला ठेवूयात आपण. आणि आता आपण अगोदर पीठ मळून ठेवलं होतं, ते पीठ छान मऊ झालेलं आहे, पाहू शकताय तुम्ही. आता अजून थोडंसं मी एक मळून घेणार आहे हे पीठ.
पाहू शकता अशा प्रकारे मळून घेतलेलं आहे मी, म्हणजे अजून एकजीव होऊन जातं. अगोदरच मऊ पडलेलं आहे ते थोडा वेळ भिजत घातल्यामुळे. आता ह्या पिठाचे मी 2 भाग करणार आहे. तुमच्याकडे जास्त जर असेल तर 3 भाग करू शकता. माझ्याकडे मी थोडंच मळलेलं आहे म्हणून मी 2 भाग करून घेणार आहे. आता या पिठाचा एक भाग आणि या दुसऱ्या पिठाचा दुसरा भाग, तर अशा प्रकारे आपल्याला 2 भाग करून 2 चपात्या मोठ्या मोठ्या लाटून घ्यायच्या आहेत. तर पाहू शकता पहिल्यांदा मी पहिली चपाती अशा प्रकारे आता लाटून घेणार आहे. तर चिटकू नये म्हणून पोळपाटाला किंवा बेलण्याला मी ते कोरडं पीठ लावलेलं आहे. तर कोरडं पीठ टाकायचं आहे आपल्याला आणि लाटून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला चिकटणार नाही आणि पटापटा लाटल्या जाते. आणि लाटताना काय करायचं, कडकडून जास्त लाटत जायचं, म्हणजे छान असं मध्यभागी तुम्ही जर लाटलं ना ते मध्ये पातळ होऊन जातं आणि कडा ज्या आहेत त्या थोड्याशा जाड राहतात, म्हणून आपल्याला कडा अशा प्रकारे लाटत जायच्या आहेत आणि अशा प्रकारे एक मोठी चपाती करून घ्यायची. तर पाहू शकता मी अशा प्रकारे एक मोठी चपाती करून घेतलेली आहे. आता आपण छान असं सारण तयार करून ठेवलेलं आहे, बटाट्याचा मसाला तयार करून ठेवलेला आहे. तो मसाला आपल्याला ह्या पूर्ण चपातीला अशा प्रकारे लावून घ्यायचा आहे. तुम्ही चम्मचने सुद्धा लावून घेऊ शकता, पण चम्मचने तितकं परफेक्ट नाही बसत, म्हणून मी हाताने अशा प्रकारे प्रेस करून करून लावून घेत आहे. तर पाहू शकता सगळीकडे मसाला मी लावून घेतलेला आहे. छान असा प्रेस करून आपल्याला सगळीकडे कडने वगैरे सगळीकडे मसाला लावून घ्यायचा आहे. आता आपल्याला हे जी चपाती आहे ती रोल करून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे एक रोल करून घेत आहे मी. आता हा रोल खूप मोठा झालेला आहे म्हणून मी काय करणार आहे, एका रोलचे 2 भाग करून घेणार आहे चाकूने कट करून. तर पाहू शकताय 2 रोल झालेले आहेत हे. आणि अशाच प्रकारे जे राहिलेला आहे तोही आपल्याला अशाच प्रकारे करून घ्यायचा आहे आणि त्याचेही 2 रोल करून घ्यायचे आहेत. पाहू शकता इथे 4 रोल झालेले आहेत. आता आपल्याला हे उकडायला ठेवायचं आहे. इथे कढईमध्ये मी खाली पाणी टाकलेलं आहे एक ग्लास, त्याच्यानंतर स्टँड ठेवलेला आहे आणि वर आपल्याला हे प्लेट ठेवायचं आहे आणि झाकण ठेवायचं आहे. याला छान 3 ते 4 मिनिट उकडून घ्यायचं आहे. 3 ते 4 मिनटं झालेले आहेत. पाहू शकता आता मी काढणार आहे झाकण आणि छान उकडल्या गेलेला आहे. आता प्लेट मी खाली काढून घेणार आहे. पाहू शकताय तुम्ही छान असं उकडल्या गेलेलं आहे. मी आता खाली उतरून घेतलेलं आहे. याला थोडंसं थंड होऊ देऊयात. आता थंड झालेलं आहे, एका दुसऱ्या प्लेटमध्ये मी काढून घेतलेला आहे. आता आपल्याला ह्याला कट करायचं आहे. तर पाहू शकता मी अशा प्रकारे कट करून घेते आहे. एक छान असा शेप तयार होतो. पाहू शकता किती छान असा शेप तयार होतोय. जर तुम्हाला असं कट करता येत नसेल तर तुम्ही दोरीने सुद्धा कट करून घेऊ शकता. तर पाहू शकता परफेक्ट असं कट होत आहे. अशाच प्रकारे दुसरे सुद्धा आपल्याला कट करून घ्यायचे राहिलेले ते.
तर भरपूर सारे झालेले आहेत फक्त दोनच चपातीमध्ये. तर मी सगळे कट करून घेतलेले आहेत इथे आणि शेप खूप छान आलेला आहे. आता आपल्याला ह्याला तळून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी इथे मी गॅसवर तेल तापायला ठेवलं होतं. तेल मस्त गरम झालेलं आहे. गरम गरम तेलामध्ये आपल्याला आता हे टाकून घ्यायचं आहे. तर जेवढे मावतील ना तेवढे मी टाकणार आहे. तर एका बॅचमध्ये होणार नाही आहेत हे, तर दोन बॅचमध्ये आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. तर जेवढे मावतील ना तेवढे टाकायचे आहेत आपल्याला. पाहू शकता एवढे टाकलेले आहेत मी. आता आपल्याला ह्याला खालून छान तळून घ्यायचं आहे. खालून तळल्यानंतर दुसऱ्या साईडने आपल्याला पलटवायचं आहे आणि दुसऱ्या साईडने तळून घ्यायचं आहे. एकदम छान असा कलर येतो तूप टाकल्यामुळे ना, खूप मस्त असा कलर येतो याला. पाहू शकता एका साईडने छान तळला गेलेला आहे, दुसऱ्या साईडने मी पलटून दुसऱ्या साईडने सुद्धा तळून घेते आहे. तर दुसऱ्या साईडने मी पलटवून सगळे टाकलेले आहेत. पाहू शकता कलर मस्त आलेला आहे. आपल्याला अलटवत पलटवत राहायचं आहे, म्हणजे छान सगळीकडून सेम कलर येईल आणि छान असं तळल्या जाईल. तर मी अलटून पलटून दोन्ही साईडने अशा प्रकारे तळून घेतलेला आहे. कलर वगैरे खूप मस्त आलेला आहे आणि तूप टाकल्यामुळं काय होतो, जे बाहेरचा जे क्रंचीनेस आहे तो वाढतो आणि कुरकुरीत एकदम होतात. तर मस्त तळल्या गेलेले आहेत, पाहू शकताय तुम्ही. आता मी बाहेर काढते. तुम्ही जर ही recipe नक्की ट्राय करा आणि जर तुम्ही ट्राय केलीत ना, तुम्ही समोसे कचोरी हे विसरून जाल, इतकं टेस्टी लागतं हे खायला. तर पाहू शकता. आणि बाहेरून समोसे कचोरी आणतो ते कोणत्या पिठामध्ये बनवलेले असतात किंवा कोणत्या तेलामध्ये तळलेले असतात ते माहीत नसतं, आपल्या हेल्थसाठी चांगले नसतात. तेव्हा तुम्ही अशा प्रकारे घरी बनवू शकता अगदी कमी वेळांमध्ये आणि भरपूर सारे बनतात हे आणि तुम्ही घरी मुलांना देऊ शकता. तर पाहू शकता पहिल्यांदा झालेला आहे पहिली बॅच, दुसरी बॅच मी अशा प्रकारे आता टाकून घेणार आहे. जेवढे राहिलेत ना तेवढे मी अशा प्रकारे टाकणार आहे आता. आणि हे सुद्धा मी आता छान अशा प्रकारे दोन्ही साईडने अलटून पलटून तळून घेणार आहे. तर पाहू शकताय भरपूर सारे झालेले आहेत, मी सगळे तळून घेतलेले आहेत. कलर वगैरे पाहू शकताय तुम्ही किती मस्त आलेला आहे. बघता क्षणी मुलांना तर दिसेनासच करतील इतकं छान झालेलं आहे. तर सगळेच छान झालेले आहेत आणि आतमध्ये भरपूर सारण बसलेलं आहे, बाहेर बिलकुल निघालेलं नाही आहे. तर खूप छान झालेला आहे आणि बाहेरचा जे क्रंचीपणा जे आहे ते खूप छान आहे, बाहेरून कुरकुरीत आतून सॉफ्ट असा. तर मला तर खूप आवडली ही recipe, तुम्ही तुमच्या मुलांसाठी नक्की ट्राय करा. तर पाहू शकता रविवारच्या सुट्टीमध्ये ही recipe ट्राय केलीच पाहिजे. तर नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सबस्क्राईब करून ठेवा. Bye bye.